तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. कॉफी कोणाला आवडते? ही कॉफी बनवलेली आहे मी मस्त मस्त मस्तपैकी फेटून. मला खूप आवडते, एक नंबर. वाव, घरी बसले, घरी सुट्टी असल्यावरती कॉफी पिण्याचा जो आनंद आहे तो अमृततुल्य. <laughs> मस्त एकदम, एक एक घोट लय भारी. आता ही आमची चिमू बघा, सकाळी सकाळी मस्त उन्हामध्ये उन्हाची मजा घेते.
मजा येते उन्हामध्ये.
ते कोणता विटॅमिन सी वाटतं ना, विटॅमिन सी ती घेते.
अगं बाई, छान छान मजा.
बघा किती छान प्रकारे ती एन्जॉय करते, मस्त मज्जा घेते ती. आणि हे आहेत माझे पिल्लू, हे आहेत माझे गवती चहा. मला खूप आवडतो गवती चहाचा चहा प्यायला, खूप जास्त. बघा मी कसं ॲलोवेरा गवती चहा सगळं लावलेलं आहे. आणि हिची मज्जा बघा, माझ्या पायाजवळ येते सारखी सारखी. मला चिमू आहे ना मस्त, मी पण विटॅमिन सी घेत होती आणि ती पण विटॅमिन सी घेत होते. ॲक्च्युली मला माहीत नाही आहे विटॅमिन सी बोलतात का, सो काय असेल ते कमेंट्समध्ये सांगा. आणि ही आहे माझी झाडं जास्वंदाची, जी 2-2 3-3 दिवसाआड नेहमी फुलं येत असतात. चिमू, ए चिमू, तिला मी अशी आवाज द्यायची ना की ती अजून लाडामध्ये यायची, अजून मान घासायची.
मजा येते चिमूला. चिमडा
असं आम्ही उभे असतो ना तेव्हा ती अशी आमच्या पायाला.
चिमडा आहे मज्जा बबडू. मी खात आहे शिरा आणि चिमूला शिरा आवडतो. चिमू, ए बब्बू, शिरा पाहिजे तुला? शिरा खाते शिरा. या या, हे घ्या, दर दर बाई, पार जवळ दे यांच्या हालाला जागेवरून कंटाळा येतो. मग अशी तिने खाल्ला होता, तिचं भरलं वाटतं. काय ग ए, ती बोलते कुठून तरी आवाज येतोय. दादा बाहेर गेला चिमा, दादा बाहेर गेला, आता येईल. झोपून झालंय, मस्त झोपते सगळ्यांच्या अशा गोदड्यांमध्ये. दादा आला, चल चल दादा आला, चल चिमो. बघ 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 तिला कसं करते, बघ बघ, दादा आला, दादा आला, उघड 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 चिमू, उघड चिमा. ती बघ कशी घ्यायला ती तुला, बघ ती बघ, ती बघ लाडू लाडू. अशी लई लई घेऊ दे आतमध्ये अंगावरती तुझ्या. ये बोल तिला, ये बोल, ये बोल चिमा. घाबरते ती, घाबरते. बघते बघ कशी, कोणी बाहेर, लई घाबरते कोणी. आता तिला जरा तरी आवाज आला ना धूम पळेल आतमध्ये. कोण आहे चिमू बाहेर, कोण आहे? जाती बाहेर, जाती तू, जाते <laughs> जाते जाते जाते. दादा दादा पाहिजे तिला, दादा.
तर आता मी सुरुवात करत आहे नाश्ता वगैरे बनवायला. आता बायकांची लाईफ कशी असते ना, जरी त्यांना सुट्टी असेल तरी कसंही त्यांना एक तर बाहेर सुट्टी नसेल तर त्यांना बाहेरची कामं करावी लागतात, प्लस घरातलेही करावे लागतात. आणि जेव्हा सुट्टी असेल, एखादा संडे मिळत असेल तर तेव्हाही आपल्याला घरातली ॲडिशनल कामं करावी लागतात.
अंशू
म्हणजे आपले जे 7 दिवसामध्ये आपल्याला 6 दिवसांमध्ये जे जमत नाही आहे ते आपण करत असतो सुट्टी दिवशी.
लारी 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 लुली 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 लुली.
म्हणजे बाईला सुट्टी नाही घरकामातून, नाही का, बरोबर ना? बाहेरचं पण काम करा, घरातलं पण करा. आत्ताची जी लेडीजची जीवनशैली झाली आहे तर लेडीज is a great, कारण की ती सकाळी उठून पहाटे पहाटे उठून ती नवऱ्याचा डब्बा वगैरे. आता हे मी दाखवले की कांद्याने <laughs> ॲक्च्युली हा कांदा आहे ना खूप तिखट आहे आणि हा कापताना मला खूप टेन्शन येतं.
जा ना अंशू, कांदा बटाटा घेऊन ये. अंशू कांदा बटाटा घेऊन ये, जा जा मेरा
सो कापताना माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत होतं आणि नाकालासुद्धा कसं तरी त्रास होत होता मला.
मारो डिकरो जा जा.
तर एकीकडे ते बघा, माझे डोळे बघू शकता तुम्ही, <laughs> म्हणजे तो डोळ्यातसुद्धा जात होता अक्षरशः तो कांदा. खूप जास्त प्रकारे तो असं म्हणजे ओलसर होत नाही का म्हणतात ते, सुके कांदे जरा बरे असतात, हे असे ओले कांदे नको वाटतात मला.
ये कांदो बहुत ही तीखो है.
तर मी अशी मधी मधी ना निघून सुद्धा जायची. तर हा घेतला आहे टमाटा, तर म्हटलं चला काहीतरी नाश्ता वगैरे बनवूया आपण.
रोम रोम की लाली तेरी उंगलियों से धागे.
तर तुम्ही आता आपला काय टॉपिक होता की हां सुट्टी दिवशी तुम्ही काय काय कामं करता एक्स्ट्रा ते तुम्ही मला सांगा. कारण सुट्टी डेली शेड्यूलमध्ये सकाळचा नाश्ता, जेवण, दुपारचं लंच वगैरे सगळं व्यवस्थित टाईम टू टाईम आपलं व्यवस्थित परफेक्ट होतं.
एक बोलते उल्हासनगर वाला माणूस, आप इंटरव्यू के लिए आ रहे हो क्या?
पण काय होतं की जेव्हा संडे असतो त्या दिवशी मात्र आपला नाश्ता कधी, तर जेवण कधी, तर संध्याकाळचं जेवण कधी.
मैं बोली मेरे को परवड़ेगा नहीं, सरोदे से अंबरनाथ स्टेशन, स्टेशन से उल्हासनगर.
कारण ती जी एक्स्ट्रा कामं असतात तीच असं वाटतं की चला एवढं झाल्याच्या नंतर आपण नाश्ता करू, एवढं झाल्याच्या नंतर आपण जेवण करू, असं चालू असतं.
मला नकोच ते उल्हासनगर उल्हासनगर,
तुमच्याकडे पण तसंच चालू असेल ना? तर असो.
कारण तू बिझी आहेस ना, बिझनेसमॅन माणूस आहे बाबा, बिझी असणार.
आणि थोडंफार मुलंही माझी हेल्प करतात, माझे हजबंडही हेल्प करतात. पण शेवटी घरातली बाई म्हटलं तर शेवटी जास्त जबाबदारी, जिम्मेदारी ही आपलीच आलेली असते, बरोबर की नाही?
माझ्या मोबाईलमध्ये गेम डाउनलोड, एखादा बोलतो मम्मी द्या मोबाईल, मी तिकडे जाऊन वायफायने गेम डाउनलोड करतो, मग मी इथं एक व्हिडिओ बनवतो, मग परत जाऊन तिकडे मी अपलोड करतो.
सो चला असो. आता मी विचार करत होते की काय बनवायचं काय बनवायचं, तर कांदा टमाटा वगैरे कापून ठेवलं होतं, पण चाललं होतं माझं आपलं काय बनवायचं काय बनवायचं. जर सॅटर्डेला प्लॅनिंग केला की आपण काहीतरी बनवूया उद्या, तर ते पटकन होऊन जातं.
पण मी एवढी मेहनत का घेऊ, बरोबर ना?
पण जेव्हा आपण प्लॅनिंग केला नाही तर मात्र दुसऱ्या दिवशी विचार करण्याचा टाईम वेस्ट होतो.
मैं तो लोगों का देखेगा, लोगों को कमा के देगा अपना नेट माइनस करके.
तर मी माझ्या मुलाला किंवा माझ्या मिस्टरांना विचारत होती की मी काय बनवू, कांदा टमाटा कापून ठेवला आहे, उपमा बनवू का?
ये रोज रोज के भांडन से मैं परेशान हो गई रही.
अरे कहना क्या चाहते हो?
डाळ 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 बनवते मी आता, डाळ मस्त फोडणी देते. घरी आल्यावरती कधीतरी मस्तपैकी गरम गरम जेवण खायला पाहिजे की नाही, आता आपलं आहेच कामावरती जाऊन थंड थंड डबे खा. आणि मी ब्लॉग बनवते, करू नको.
आणि थोडंसं टमाटा, अर्धा टमाटा. खूप टमाटे महाग झाले म्हणून अर्धा टमाटा. डाळीला चालतो अर्धा टमाटा. तर मोरे टाकले, मग कांदा टाकलाय बारीक कापून आणि मग टमाटो. आणि डाळ शिजवताना कधी पण सांगते, डाळ जर तुम्हाला सॉफ्ट हवी असेल कुकरला लावायच्या आधी, कुकरला लावताना त्याच्यामध्ये थोडंसं एक चिमूटभर हळद आणि थोडंसं तेल सोडत जा, म्हणजे डाळ खूप सुंदर अशी सॉफ्ट अशी उकडून निघेल. मुद्दामच चपाती भाजी सकाळी झाली होती, पण म्हटलं की दुपारी जरा गरम जेवूया म्हणून डाळ दुपारी लावली. कशी नरम नरम झाली आहे. आम्ही तुरीची डाळ खातो, तुम्ही कोणती डाळ खाता प्लीज कमेंट्स करा. जरा दोन टायमाचीच लावून टाकली, जरा संध्याकाळी कमी काम पडेल ना, जरा घरातली एक्स्ट्रा कामं करता येतात. एकच दिवस सुट्टी असते, त्याच्यामधून पण आपण घरातली कामं हे साफ करू ते साफ करू, आणि मग काय असतं दिवस जातो असाच निघून आणि आराम तर करायला मिळत नाही, बरोबर की नाही? शक्यतो गरम पाणी टाकायचं आहे. हे माझ्या इथं गरम पाणी पण केलेलं असतं, पण मी विसरली आणि पटकन थंडच टाकून दिलं. गरम पाणी टाकलं तर कसं गॅस पण लवकर आपला गॅस वाया जात नाही आणि आपला जो पदार्थ असतो तो पण चांगला शिजतो. मी असे टिप्स वगैरे युट्यूबला नेहमी ऐकत असते, वाचत असते, बघत असते. तुम्ही बोला युट्यूबला वाचत असते, बघत ऐकत असते, हो मी ऐकत असते. आणि म्हणजे कसं आहे की एका साईडला चालू असतं ते लोक काय बोलतात आणि एकीकडे काम चालू असतं. जरुरी नाही बघायलाच पाहिजे, कारण वेळच नसतो ना खास बघायला. चला डाळ मस्त अशी बघा हे झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी देते फोडणी. टमाटा मस्त शिजलेला आहे, आता देते फोडणी. आज काही इफेक्ट लागला नाही वाटतं माझ्या कॅमेऱ्याला, तेव्हा एवढी छान दिसते मी.
चला आता गरम पाणी टाकूया थोडंसं. गरम पाणी का बघ, शक्यतो ना जेवण बनवताना तुम्हाला एक टिप्स सांगते, गरम पाणी ठेवायचं एका साईडला, तुम्हाला भाजीला, भाताला, डाळीला टाकले की तुमचं लवकरात लवकर पदार्थ बनणार, तुमचा गॅसही वेस्ट जाणार नाही. मस्त टिप्स आहे, करून बघा आणि जेवणाला चव पण मस्त येते. तुमची मुलं जर डाळ खात नसतील ना तर अशा प्रकारची डाळ बनवा तुम्ही. टमाटा, कांदा, मिरची, जिरे, मोहरी हे सगळं टाकलं ना तर डाळ खूप सुंदर बनते. आणि जर त्यात आपण कढीपत्ता, आता माझ्याकडे कढीपत्ता नव्हता तर कढीपत्ता आणि कोथिंबीर तर मी टाकणारच आहे. माझी मुलं तर अशी बाजूला करतात कोथिंबीर, किती बोला काही बोला अशी बाजूला करतात, सगळीच मुलं सारखी. आता ही डाळ मस्त झालेली आहे, थोडीशी अजून घट्ट आहे, थोडंसं पाणी टाकते. आता लावूया आपण भात. भात पण बघा मी मस्तपैकी फोटो काढला, ते आता थंबनेलसाठी फोटो काढायला लागतो ना. आता हे भात पण बघा मी तांदूळ धुवून ठेवले होते, कशासाठी की मस्त सॉफ्ट असा भात बनतो आणि लवकरात लवकर शिजतो. गॅसची बचत अशी करायची. तर चला आपण आता एकीकडे डाळ बनते तर दुसरीकडे आपण भात लावूया. व्हिडिओ नव्हता बनवायचा पण असंच पटकन म्हटलं चला बनवूया. काय की ना व्हिडिओ बनवता बनवता ना वेळ होतो कामं करता करता. हे जेवढे ब्लॉगर असतील ना, म्हणजे जेवढे ब्लॉग बनवतात ना आपले घरगुती, सगळ्या बायकांचा हा प्रॉब्लेम असेल की जेव्हा जेव्हा ते व्हिडिओ बनवत असतात तेव्हा तेव्हा त्यांचं बघा काम सगळे लेट होत असते, कारण सगळं आपल्याला बोलायचं असतं, दाखवायचं असतं, त्याच्यामुळे फटाफट फटाफट अशी कामं होत नाही. पण काय आहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, राईट ना. आता गरम पाणी, ते गरम पाणी शक्यतो मी पित असते. गरम पाणी पिण्याचे पण खूप फायदे आहेत, खूप जास्त फायदे आहेत. फर्स्ट तर वेट लॉस आहे. तुम्ही बोलवता हिला काय गरज आहे, तर मी वेट लॉससाठी गरम पाणी पित नाहीये. तर माझं ॲसिडिटीचा जास्त प्रॉब्लेम असतो मला, तर तो त्याच्यासाठी मी गरम पाणी म्हणजे कोमट पाणी पित असते. तर चला आता हे मीठ टाकूया आपण. आणि आता मी भातात टाकलं का विसरली, का माहिती लक्षातच नाही आता बोलता बोलता. मला असं वाटतं मी टाकलंय, घालून बघूया. टाकलंय. आता व्हायचं डबल. मीठ कमी असावं पण जास्त नसावं, राईट ना. तर याच्यामध्ये पण आपण थोडंसं असं तेलाचं 2 ड्रॉप टाकले ना तर भात पण असं मस्त मोकळा सुटसुटीत होतो.
आणि ज्यांच्या घरी कुकरच्या शिट्ट्या होत्या ना, हे सगळं कुकरवरून सगळं पाणी येत असतं, तर एक काम करत जा, आतल्या बाजू झाकणाच्या आतल्या बाजूला थोडंसं तेल लावत जा, म्हणजे ज्याने काय होईल, जेणेकरून तुमचं कुकरमधून पाणी आधी 1:30 वाजता येते, जेणेकरून कुकरमधून पाणी बाहेर येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना गॅस असा खूप फास्ट करून कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायची सवय असते, तर तुम्ही मीडियममध्ये करत जा, म्हणजे कसं आहे की ना कुकरच्या शिट्ट्या होतील आणि पाणीही जास्त वाया जाणार म्हणजे बाहेर येणार नाही आणि तुमचा जो गॅस आहे तो खूप खराब असा होणार नाही. तर चला, हा झाला किचनचा ब्लॉग. आता आपण जाऊया, बघूया तर चिमादेवी काय करते आपली चिमादेवी. हे चिमू कुठे रे अंशू?
झोपलं माझ्याकडं.
गुबाई किती सुंदर झोपली होती. हे बघ गुगरे, ए टिंबले, अगं बाई अगं बाई अगं बाई, हे बघा किती सुंदर झोपते. या असं पिल्लू आमचं, हे असं पिल्लू झोपतं आमच्या मुलाकडे. ए टिमू चिमू बघत पण नाही ग, झोपेते जाम गाढ झोपेते जाम, किती सुंदर झोपते बघा.
नको राहू दे, झोपू द्या.
हे असं आहे आमचं कापूस. अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई, आता हात बघ. <laughs> अगं बाई माझं सोनं ते सोनं ते सोनं. जाऊ दे त्याला, तिला डिस्टर्ब नको. जसं आपल्याला वैताग येतो ना, जसं आपल्याला कंटाळा येतो कोणीतरी झोप मोड केल्यावर, तसं त्यांना पण येतो, म्हणून नको तिला डिस्टर्ब.
फॅन लाव ना. फॅन लाव ना. फॅन लाव ना.
तर चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. आज काय झाडांना माझ्या खास फुलं ना आली आहेत, पण कसं आहे की जास्वंदाची फुलं तर नाही आली, पण आपलं ते म्हणतात नाही का, तो सदाफुलीची फुलं आली, ती तर रोजच येतात. तर तुम्हाला मी माझं मंदिर दाखवते. आता दिवा विजला आहे, टाईम पण तेवढाच झाला आहे, 1:30-2 वाजले. आता तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त वाटतं की नाही असं आपल्या घरगुतीच फुलं, बाहेरची फुलं नाही आलं तरी चालतं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला कमेंट्समध्ये बोलले पाहिजे सगळेजण, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली, आपल्या फॅमिलीची. श्री स्वामी समर्थ. आणि हो हो हो, लाईक करायला विसरता तुम्ही लोक, प्लीज लाईक करत जावा, खूप मेहनत करत असता मी. आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्कीच करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.